बघा, जर एक तीन अंकी संख्या उलटी केली तर मिळालेली संख्या मूळ संख्येपेक्षा चारशे पंच्याण्णव ने जास्त आहे आणि त्याच संख्येच्या पहिल्या आणि तिसऱ्या अंकाची बेरीज नऊ आहे, तर त्या संख्येच्या पहिल्या आणि तिसऱ्या अंकाचा गुणाकार किती असेल असा प्रश्न, असे काही प्रश्न अनुमान आणि तर्क या आधारावर सोडवावे लागतात. संख्या आहे तीन अंकी, लेकरांनो लक्ष द्या, संख्या आहे तीन अंकी आणि ही संख्या कोणती असावी असा एक तर्क, त्या संबंधीचं एक वर्णन इथं असं, त्या संख्येच्या पहिल्या आणि तिसऱ्या अंकाची बेरीज नऊ, म्हणून या पहिल्या गोलामध्ये दोन, शेवटच्या गोलामध्ये सात घ्या. या गणितीय विचार प्रक्रिया, गणितासंबंधीचं मनन चिंतन डोक्यामध्ये सारखं घोळत राहिलं म्हणजे उत्तरापर्यंत जाणं सुलभ होते. त्या संख्येच्या पहिल्या आणि तिसऱ्या अंकाची बेरीज नऊ, दोन आणि सात नऊ होतात. आता इथं कुठला अंक घ्यायचा, शून्य घेऊन पहा. म्हणजे उदाहरणार्थ दोनशे सात ही जर आम्ही मूळची संख्या गृहीत धरली तर आता गणित काय म्हणते, एक तीन अंकी संख्या उलटी केली तर मिळालेली संख्या मूळ संख्येपेक्षा चारशे पंच्याण्णव जास्त आहे. या संख्येला उलट करा म्हणजे हे सात इथं घ्या, शून्य मध्यस्थानीच राहू द्या. आता हे दोन शेवटी जाणार, या संख्येला सरळ सरळ उलट करायचं. मग उलटी बनवून येणारी जी संख्या आहे सातशे दोन, ही सातशे दोन म्हणजे येणारी उलटी करून उलटी करून येणारी नवीन संख्या. आता ही आलेली नवीन संख्या मूळ संख्येपेक्षा चारशे पंच्याण्णव जास्त आहे असं गणित म्हणते. जास्त आहे का बघा, सातशे दोन वजा दोनशे सात, बारातून सात गेले पाच, इथं देऊन टाका.
दहातून एक गेला नऊ, इथं द्या. आता सातातून तीन गेले चार, चारशे पंच्याण्णव हा फरक येताना दिसतो. आमची संख्या बरोबर आहे. ओके, आता प्रश्नामध्ये त्या मूळ संख्येच्या पहिल्या आणि तिसऱ्या अंकाचा गुणाकार किती असेल असा प्रश्न. पहिला अंक आहे मित्रांनो दोन आणि तिसरा अंक आहे सात, यांचा गुणाकार विचारला. सात दोन्ही चौदा हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. परंतु आपणास काही गणितासंबंधीच्या अडचणी वाटल्या तर गुगलवर माझे हजारो व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कुठलाही प्रश्न, प्रश्नातील चार पाच शब्द समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा, तुम्हाला प्रश्न जरूर सापडेलच. जर का प्रश्न सापडला नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न अवश्य टाका, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.